आता एक महत्त्वाची बातमी, वैजापूरमध्ये परीक्षा केंद्रावरती कॉपी प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कॉपी पकडू नये म्हणून चक्क भरारी पथकांनाच धमक्या दिल्याचंही उघड झालंय. पालक आणि शाळा कर्मचाऱ्यांनी धमक्या दिल्याची माहिती शिक्षणाधिकारी अश्विन लाटकर यांनी दिलेली आहे. दरम्यान शिक्षण विभागानं 8 परीक्षा केंद्रांची मान्यता रद्द करण्यासाठी शिक्षण विभागाकडे शिफारस केलेली आहे.
ज्या ठिकाणी विद्यार्थी हे कॉपी करताना दिसून आले, गैरमार्गाचा अवलंब केला, त्या संबंधित विद्यार्थ्यावरती आपण गैरमार्ग प्रकरण म्हणजे रेस्टिकेट प्रकरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते सर्व प्रकरण आपण बोर्डाला पाठवलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी आता सामूहिक कॉपी झाली आहे असं रिपोर्ट आलेला आहे त्या ठिकाणचे पेपर तर आपले बोर्डाला गेलेले आहेत. जेव्हा हे पेपर तपासून होतील तेव्हा त्या ठिकाणी कॉपी झालेली आहे किंवा नाही याबाबतचे पत्र आणि पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही बोर्डाला आवाहन केलेलं आहे किंवा आदेश पत्र दिलेली आहेत. काही ठिकाणी असे प्रकार निदर्शनास आले आहेत की पालकांकडून, जमावाकडून किंवा अन्य व्यक्तींकडून आमच्या स्टाफला धमकी आलेली आहे, परंतु शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक पर्यवेक्षक आहेत यांनी कुठल्याही धमकीला भीक न घालता त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी असे प्रकार घडले त्यावेळी तात्काळ आम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधला आणि पोलीस विभागानेही अतिरिक्त पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पुरवून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य केलं. आणि निश्चितपणे सांगू शकते मी की त्या ठिकाणी धमकीला बळी न पडता शिक्षण विभागाने कॉपीमुक्त वातावरणात यशस्वीपणे परीक्षा घेतलेल्या आहेत.